तर बघा 70 मध्ये तुम्हाला पाहायला भेटेल, खूप छान दिसायलाही आणि स्वस्तही आहे. सगळ्यात स्टार्टिंग 1500.
हो.
हॅलो नमस्कार, Shila's Marathi Vlog तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पुन्हा आलेलो आहे उल्हासनगरला. आपण तर छान छान शॉपला जातच असतो ना, आपण आताही मस्त छानशा शॉपला आलेलो आहे. तर ते शॉप कोणतं आहे तर आपल्याला दाखवणार आहेत Sainath Saree NX.
Sainath Saree NX. NX हां, स्वामिनी साडीच्या समोर,
अच्छा, आणि नियर काही मार्केट
उल्हासनगर 2 2, हां, gajanand market.
ulhasnagar 2 मध्ये, आणि नियर काहीतरी गजानन मार्केट आहे ना, तर गजानन मार्केटला तुम्हाला यावं लागेल आणि त्या साईडला लेफ्टला तुम्ही येणार, रिक्षा स्टॉप लागेल आणि त्या ठिकाणी तुम्हाला हे शॉप मिळेल. तर आपण ॲड्रेस पत्ता नंबर देणारच आहे, तर त्यावर तुम्ही फोन करा किंवा ॲड्रेस बघून तुम्ही या. तर आता आम्हाला दाखवा तुम्ही या शॉपमध्ये काय काय आहे आणि किती रुपयापासून साडी तर किती हजारापर्यंत आहे.
70 पासून साडी आहे स्टार्ट.
70 पासून.
हो,
अरे वा, तर ज्यांना घ्यायचं असेल 70 रुपयाला साडी आहे इथं, तर 70 पासून किती हजारापर्यंत,
जसे 12,000, 13,000, 15,000, जसे वेगवेगळे व्हरायटी.
15,000च्या आसपास आहे.
हो,
तर चला आता आपण एक एक बघूया. साईनाथ साडीमध्ये तुम्हाला सर्वात स्वस्त लो रेंजपासून हाय रेंजपर्यंतच्या साड्या मिळतील. हे शॉप रिटेल सेक्शन आहे, पण यांचे होलसेल शॉप पण आहे, तर दोन्हीही शॉपला नक्की विजिट द्या. बरं, आता ही जी 70चे विथ ब्लाऊज आहे का विदाऊट ब्लाऊज आहे?
विदाऊट ब्लाऊज, विदाऊट ब्लाऊज
तर बघा 70 मध्ये तुम्हाला पाहायला भेटेल आणि एकदम मस्त लाईट वेट आहे. तर ह्या झाल्या आपल्या 70च्या.
70.
तर इथं आल्यावरती तुम्हाला सगळ्या प्रकारचे कलर पाहायला मिळतील. की आता ह्या आपल्याला 200च्या दाखवते.
काय बोलतो सर?
आता ह्या दोघं प्रकारच्या 200च्या आसपास आहे.
हे सिल्क मध्ये ना? हो हो हो,
तर मग आपण एक तरी कोणती तरी खोलून बघूया. ही दाखवा. यात पण विथ ब्लाऊज नाहीये, याच्यात आहे.
विथ ब्लाऊज. हो, विथ ब्लाऊज आहे,
ओके, तर 200 मध्ये तुम्हाला इथं आल्यावरती विथ ब्लाऊज पीस भेटेल आणि यात तुम्हाला थोडी डिझाईन पण पाहायला भेटते पदर साईडला.
विथ ब्लाऊज.
तर 200 रुपयामध्ये बघा आपल्याला डिझाईन आणि थोडी काट पण बघायला भेटेल. इथं आल्यावरती तुम्हाला बघा सगळे कलर पाहायला भेटतील. ही सिल्क मधली 200लाच आहे, यात पण विथ ब्लाऊज आहे.
हे सिल्क मध्ये. हो हो,
काही जणांना शायनिंगची सिल्कची आवडते, तर ही पण आहे 200 पर्यंत. हे ब्लाऊज.
आता आपण हे 250, 300च्या, 400च्या रेंजमध्ये बघणार आहोत.
अच्छा, हे 250, अंदाजे 300 आणि हे 400.
हो, 400. हो,
तर यातली एक आपण एक ओपन करून बघू आणि यात तुम्हाला जे पिक्चर दिसत आहे तर ह्याप्रमाणेच कॅटलॉग पीस.
सेम कॅटलॉग पीस.
तर जेव्हा तुम्ही इथं येणार तर हे अलग अलग प्राइस आहे आपण दाखवतोय. तर बघा ही 200 225च्या 250ला, खूप छान.
हो, 250. हो, क्रश कपड्यामध्ये.
तर हे जे तुम्हाला दिसत आहे तर ह्या 400च्या आहेत
हे 400च्या रेंजमध्ये. याच्यामध्ये कलर डिझाईन भेटेल तुम्हाला. आता आपण बघणार आहे 450 पासून 800च्या रेंजपर्यंत.
आणि सगळ्या काठापदराच्या अलग अलग आहे. तर यांचं नाव काय?
हे सिल्कमध्ये.
अच्छा, सिल्कमध्ये. तर आपण आता ही एक ओपन करून दाखवू आणि तुम्हाला कसं इथं आल्यावरती या सगळ्या साड्या बघता येतील, पाहता येतील आणि अलग अलग साड्यांची अलग अलग प्राइस आहे, म्हणून प्रत्येक साडींची प्राइस आपल्याला इथं दाखवलं तर तुम्हाला साड्या दाखवता येणार नाही.
हो
तर बघा हा आहे इकडच्या साईडला पदर आणि पूर्ण छान गोल्डन मध्ये सिल्क मध्ये येते ना, सिल्क मध्ये.
हो, सिल्क.
तर आता ह्या कोणत्या रेंजच्या आहेत या साड्या काठापदराच्या?
हे 550, 550, 750.
550, 550 ते 750.
हो,
तर सगळ्यांचा जो <clears throat> आवडता कलर आपण हा बघूया. तर बघा दिसायला ही साडी अशी दिसेल तुम्हाला. यात भरपूर कलर आहे, खाली आपण पाहिलेलेच आहे, पण सगळ्यांना चिंतामणी कलर पण खूप आवडतो, तर म्हणून मी दाखवले की कशी दिसेल ओपन केल्यावरती. तर जे जे आवडतील ते कलर तुम्ही इथं या घ्यायला. तर आता आपण कोणती पॅटर्न काढली?
आपण आता 1200 पासून 1700 शालू वगैरे बनारसीमध्ये. हो, शालू.
बनारसी शालू सगळ्यांचे आवडते, लग्नाच्या सीझन मध्ये वापरले जाणारे.
हो,
तर ह्या ठिकाणी आल्यावर तुम्हाला लग्नाच्याही साड्या घेता येतील. पुढे तर आपण बघणारच होईल लेहंगे वगैरे, पण आता आधी बनारसी शालू. तर हे काय प्राइस आहे, हे काय प्राइस आहे?
बनारसी शालू. हे 1250.
अच्छा, 1250च्या आसपास आणि हे
हो, हे 3, 3.5, 4.5 हजारापर्यंत.
हजारापर्यंत.
हो, हे तुम्हाला 1700च्या रेंजमध्ये भेटेल.
तर ह्या टाईप मध्ये तुम्हाला बघा असे भेटतील. आणि आपण यातला एक कलर ओपन करून बघूया.
याच्यामध्ये ब्लाऊज पण भरलेलं येणार.
अच्छा, ब्लाऊज पण पूर्ण भरलेला आहे.
हो, वर्कमध्ये.
तर ही 3 ते 4, 4,500, 3-4 हजार, 4,500 पर्यंत.
4.5. हो हो
खूप सुंदर वर्क आहे बघा. तर यात बघा पूर्ण वर्क केलेलं, बॅक साईडचं ब्लाऊजचं डिझाईन आणि काठाला ही राहील.
हो, बॉर्डर.
तर आता आपण केलेल्या वर्कच्या डिझाईनर साड्या, तर ह्या कशा रेंजमध्ये येतील?
हो, डिझायनर साड्या. हे 900 पासून स्टार्टिंग आहे. 900, 1000, 1200, 1300च्या.
ही 900 पासून आणि ह्या
हो, 900 पासून. हे 1300.
1300.
हो,
तर आपण एक यातली बघूया, म्हणजे आपल्याला सगळ्या पॅटर्नचे जे कलर आहेत, डिझाईन आहेत, तर आपल्याला हा कलर आवडलेला दिसतोय, आपण हा करून बघू. आणि त्या दीदीला पण मॅच होतोय. <laughs> तर यात म्हणजे कॉपर वगैरे सगळं आहे का?
कॉपर कलर में. हो,
तर थोडा ट्रान्सपरंट साडी आहे, लाईट वेट आहे बघा, पार्टीमध्ये वगैरे घालण्यासाठी. डार्क कलर नाही आवडत असतील तर बघा एकदम लाईटमध्ये पण आहे आणि जे पाहिजे ते तुम्हाला इथं आल्यावरती पाहायला मिळतील. तर लाईटमध्ये पण आहे आणि डार्कमध्ये पण, सगळ्यांचे रेंज अलग अलग. नवरीच्याच ब्रायडलच्याच साड्या आहेत ज्यांना पार्टीसाठी किंवा आपलं रिसेप्शनसाठी यूज करता येईल.
हो, ब्रायडलमध्ये. हो हो.
तर आपण आता ही बघूया. आणि ही कशा रेंजमध्ये येते?
हे 1500 पासून स्टार्टिंग आहे.
अच्छा,
1500, 2000, 2800, 3000, जसे हे तुम्हाला 1800 पर्यंत येणार.
मग ही कितीला आहे?
हो, पूर्ण भरलेले.
1800 पर्यंत. तर पूर्ण वर्क केलेली बघा, खूप छान दिसायलाही आणि स्वस्तही आहे. 1800लाच आहे. काही काही साड्या तुम्हाला अशा वर्क केलेल्या 8-8, 10-10 हजाराच्या वरती भेटतात. तर तुम्हाला इथं आल्यावरती स्वस्तात म्हणजे किती 1800 सांगितले ना, तर 1800 पर्यंत आहे.
हो, 1800.
नक्की या अशा साड्या घ्यायला. तर बघा काही जणांना कलरच्या साड्या आवडतात तर काहींना व्हाईट आवडतात. तर काही काही ठिकाणी व्हाईट साड्या लागतात, कशालाही लागतात, पूजेला किंवा काहींना पार्टीला पण आवडतात. तर बघा तुम्हाला इथं आल्यावरती वर्क केलेल्या स्टोनच्या किंवा मोतीच्या, झिरो स्टोन म्हणतात आपण त्याच्या आहेत.
झिरो डायमंड.
तर आपण एक कोणती तरी छानशी ओपन करू, मला वाटतं ही वर्कचीच छान वाटेल. आणि ह्या नेटमध्ये आहे, तर यांची रेंज कशी आहे?
हो. नेटवाली तुम्हाला 1500, 1600, 1700.
1500 1600.
हो.
आणि ह्या व्हाईटमध्ये वर्कच्या अच्छा 1000 पासून.
व्हाईटमध्ये 1000 पासून स्टार्टिंग आहे.
आणि मग ही कितीला आहे व्हाईट?
ही तुम्हाला 1700ला येणार.
1700ला.
हो, स्टोनमध्ये पूर्ण.
तर बघा हा डिझाईन तुम्ही जवळून बघा, तर अशी डिझाईन बघा तुम्हाला पाहायला भेटेल. तर नेसल्यावरती बघा, पूर्ण नेसल्यावरती तर खूपच सुंदर दिसेल. आपण थोडा अंदाज दाखवतोय की असं दिसेल. तर आता आपण आलेलो आहे स्पेशल लेहंगा बघायला. किती प्राइस पासून आहे तर आपल्याला दाखवणारच आहे. तर आपण सगळ्यात आधी कमी प्राइस पासून बघतोय, सगळ्यात स्टार्टिंग 1500.
पण 1500. हो, 1500 पासून.
तर बघा ज्यांना जे सायडर घागरे आपण म्हणतो तर ते कमी घेरवाले किंवा लहान छोट्या मुलींसाठी आपल्याला इथं येऊन घेता येईल.
हो, सायडलमध्ये.
तर हा आपल्याला स्टार्टिंग 1500 आहे.
हो हो, 1500.
तर बघा तुम्ही आता आपण एक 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 यांना डिझाईन दाखवूया. हा झाला एक 1500चा, हा
हा 2600.
2600चा, यात दुपट्टा आणि ब्लाऊज.
हो. ब्लाऊज होणार.
आणि हा कोणत्या साईडचा घागरा तरी नाव पानेटर.
पानेटर. हो.
तर हा ब्रायडल लेहंगाचा आहे.
हो, 3.5.
हा कितीला?
हो.
3500. आणि हा पूर्ण स्टोन वर्क आणि सुंदरसा कलर, हा कितीला?
ऑर्गेन्झा. ऑर्गेन्झा, ऑर्गेन्झामध्ये.
अच्छा ऑर्गेन्झा मध्ये, म्हणूनच म्हटलं थोडं लाईट वेट वाटतंय.
हो, ऑर्गेन्झा 4.5 पर्यंत. हो, 4.5.
किती?
हो.
4500ला. आणि आपला हा अजून मोठा bridal lehenga स्पेशल नवरीचा छानसा म्हणून वेल्वेट मध्ये दिसतोय.
हो, वेल्वेटमध्ये.
अच्छा, तर हा कितीला?
ते 7,000. हो.
7000 पर्यंत. यात दुपट्टा एक येतो का दोन?
एक दुपट्टा सिंगल.
एक दुपट्टा येतो.
हो.
आणि हा तर अजून एक सगळ्यात मोठा घागरा आहे.
हो.
तर बघू शकतात ब्रायडल साठी जो लेहंगा आपल्याला मोठा फुल साईजचा पाहिजे असतो, तर बघा त्यांचा त्या साईडला, यांचा या साईडला गेला, एवढा फुल साईजचा आपल्याला भेटेल. तर हा कितीपर्यंत?
हा 12,000 पर्यंत. हो.
12,000 पर्यंत. तरी किती हजारापर्यंत घागरा भेटेल?
25-30.
25 ते 30 हजारापर्यंत.
हो हो.
तर बघू शकता मोठ्याशा घागऱ्यामध्ये त्यावर दोन दुपट्टे आहे बघा, हा एक येईल आणि हा एक येईल आणि ब्लाऊज. तर आता आपण जातोय वरच्या सेक्शनला आणि त्या ठिकाणी तुम्हाला भरपूर प्रकारचे घागरे बघायला भेटणार आहे.
अरे जब एक दीदी थे ना.
तर बघू शकता तुम्ही इथं घागरेच घागऱ्यांचं पूर्ण पूर्ण सागर भरलेला आहे. तर आपण आता आलेलो आहे वरच्या सेक्शनला घागरे बघायला. भरपूर प्रकारचे तुम्ही बघू शकता शेल्फमध्ये. कदाचित हे सायडर घागरे असतील छोट्या साईजचे आणि ह्या साईडला आपल्याला भेटणार आहे ब्रायडल घागरे. आतापर्यंत आपण साड्यांच्या महासागरात आलो होतो, आता आपण ब्रायडल लेहंगाच्या सागरात आलेलो आहे, महासागरात आलेलो आहे. तर चला, तर आज आपण आलो होतो छानशा शॉपला. शॉपचं नाव तर आपल्याला ताईने Sainath Sari NX.
Sainath Saree NX, sari NX. हो.
तर आपण या शॉपला व्हिजिट दिलेली आहे. छान छान साड्या आणि घागरे लेहंगे आपण सगळे पाहिले. वरती तर आपण मस्तपैकी लेहंग्याचा सागरच पाहिला, इथं साड्यांचा सागर पाहिला. तर बघा आपण 2-3 साड्या आणि लेहंगा पण घालून पाहिला. आणि हे बघा मी वर्कची पण छानशी नेसलेली आहे. तर तुम्हाला अशा छान छान साड्या जर बघायच्या असतील, घ्यायच्या असतील लग्नासाठी किंवा रेग्युलरसाठी, तर तुम्ही या शॉपला या. आपण यांचा पत्ता नंबर तर स्क्रीनवर देणारच आहे, तर नक्की या, व्हिजिट द्या. Thank you ताई, छान छान साड्या दाखवल्या. तर चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.